मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज महाराष्ट्र केसरी कोळे मैदानात आपण आलोय. तर कोळे मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत आपण आज पाहूया. दादा, काय नाव आपल्या वासराचं?
ह्याचं नाव बाजी.
बाजी. कुठल्या गावचा हो?
हा मलकापूर च्या बाजूला शाहूवाडी तालुका आहे, कोपाडे गावचा.
कोपार्डे गावचा. आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
सेमीसाठी पात्र.
कोणासोबत होता नियोजन?
जितोप्पा कराडकर, गुरुमित्र परिवार कराड, त्यांचा सुलतान.
चांगली गाडी आज पळाली. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
सुलतान, सुलतान नाव आहे ना? सुलतान पण सेमीसाठी पात्र ठरलाय. कुठल्या गावचा सुलतान?
सायगडे.
साईगडे. आज कोणासोबत पळाला हो?
बाजी बरोबर.
बाजी कोणता हो?
घरची गाडी.
घरचीच गाडी आहे. सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघरीकरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत बाबा पळाला तो? आज बादल सोबत पळाला. चांगला पायरा केलेला आज गावचा तुमच्या.
हो, आमच्या गावचं.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कचरेवाडीकरांचा बाब्या शेठ पण सेमीसाठी पात्र ठरलाय. शेठ, आज कुणासोबत नियोजन केलेलं?
ही आपला वाघावचाच बैल आहे. कुरुजीकरांचा MH 50 म्हणून सोने. 30 नंबर गटात गाडी पळाली.
बायांच्या सोन्यासोबत.
हा, बायांच्या सोन्या बरोबर.
चांगला बैल पळतो तो पण. चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, राणा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कुणासोबत राणा पळाला हो? हम्म? कोणता हो सरजा?
नरसिंगपूर सरजे.
चांगला पायरा होतो मग आज. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. राजा आहे का?
राजा.
कोणत्या गावचा राजा हो?
करवडीचा संपत्ती पिसाळ यांचा राजा.
हा, राजा आज कोणासोबत पळाला?
आज
फलटण वाखरीकरांच्या तेजासोबत सेमीसाठी पात्र ठरली गाडी. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बागड पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज सुंदर गाडी बागडची पळाली माहिप्यासोबत, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, इम्रान पटेल वाघरी यांचा बादल पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज गावचंच नियोजन केलेलं आहे.
नियोजन केलं.
आज चांगली गाडी पाहिली ना, कारण गावचं नियोजन तुमचं आज झालं. शुभेच्छा सेमीसाठी. मित्रांनो, माहिबे पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज माहिबे सुंदर पळाला. आज बागड सोबत आज पळाला, सेमीसाठी पात्र. नाव फौजी बायलाच आपल्या?
बादल.
बादल. कुठलं गाव?
मुंडे.
मुंडे. आज कोणासोबत नियोजन केलेलं?
नियोजन होतं 32 रायातलं पहिला.
32 शिराळ्यातला आहे का? आज सेमीसाठी पात्र ठरलाय तो. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, मांगडे तात्यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर गाडी पाहिली त्याची, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुपण्याच्या लक्षासोबत पळाला, सेमीसाठी पात्र.